नमस्कार. गोल्डन गेटमधल्या सगळ्या महिलांना इथं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या इथं चंदुकाका सराफ अँड सन्स आणि टी व्ही Maharashtra News यांच्यातर्फे आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण इथं घेत आहोत. तुम्ही इथं उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि आपण आता छोटासा प्रमुख पाहुण्यांचं अ, आपण अ, सत्कार करूया. करताय.
थांबा. थांबा एक मिनिट, माझा शूट.
नमस्ते सर्वांना. सोलापूरकरांना चंदुकाका सराफ यांच्याकडून सर्वांना आज या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. अं, मी निखिल कोकरे, चंदुकाका सराफ, बारामती. गेले आठ वर्ष मी या परिवारामध्ये काम करत आहे आणि पुन्हा एकदा कंपनीने सोलापूरकरांच्या सेवेसाठी पाठवलेले आहे इकडं. आज या ठिकाणी चंदुकाका सराफ यांचे जे अठरा तारखेला शोरूमचं ओपनिंग झाले, त्या ओपनिंगला आपण तर आलाच चाल, नवीन नवीन स्कीम माहीत झाली असतील. आत्ता पण शोरूमला स्कीम चालू झालेली आहेत आणि एक तारखेपासून आपली एक मंथ ऑफ लव म्हणून एक स्कीम चालू आहे. जे डायमंडचे जे दागिने आहेत, ते दागिन्यांसाठी जे आपण जे खरेदी करचाल, त्या डायमंडची जी मजुरी काय असते, त्या मजुरीची ज्या मला वाटते
शंभर टक्क्यांपर्यंत.
पंधरापासून ते शंभर टक्क्यापर्यंत सूट आहे. म्हणजे जे काय तुम्ही दागिने डायमंडचे घेचाल त्या दागिन्याला जी काय मजुरी लागते त्या मजुरीवरती पंधरा टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत ऑफ आहे. ही स्कीम आपली चालू आहे, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत चालू आहे ती. दुसरी एक स्कीम आहे आता की ती सर्वांना माहीत असेल, मार्केटला पण आहे सर्व ज्वेलरी क्षेत्रामध्ये, ती म्हणजे आपली एक बीसी म्हणून आहे. सर्वांना बीसी माहीत आहे ना, तिथं ज्वेलर्समध्ये आहे, पण आपली चंदुकाकाची पण आहे चालू. अं, सुवर्ण आरंभ म्हणून आता एक नवीन स्कीम लॉन्च झाली एक नोव्हेंबरला. ती स्कीम अशी आहे की दहा महिन्याची आहे. जर तुम्ही मंथली पाच हजाराची चालू केली तर त्या पाच हजाराचे दहा महिने आपण भरले, पन्नास हजार रुपये होतात आपले. कंपनी तुम्हाला दागिना घेण्यासाठी म्हणजे जर बावीस कॅरेटचा दागिना घेतला त्या दागिन्यासाठी पाच हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा देत असते खरेदी करण्यासाठी. आणि जर डायमंडचा दागिना घेतला तर दीड हप्ता देत असते. म्हणजे आपले पन्नास हजार आणि प्लस ते साडेसात हजार रुपये, म्हणजे तुम्हाला सत्तावन्न हजार पाचशेची डायमंडच्या दागिना खरेदी करण्यासाठी कंपनी देत असते. जर तुम्हाला बावीस कॅरेटचा दागिना नकोय, डायमंडचा पण दागिना नकोय, आपल्याकडे प्युअर पण दिले जातो चोवीस कॅरेट म्हणजे नव्याण्णव पॉईंट पन्नास. तो जर दागिना घ्यायचा झालं म्हणजे बिस्किट किंवा वेडणी, त्याला सुद्धा कंपनी पाच हजाराला तुम्हाला दोन हजार रुपये देत असते. म्हणजे चार टक्के त्याला बेनिफिट दिलेला आहे. कारण की बावीस कॅरेटचे रेट आणि चोवीसचे रेट ह्याच्यात तीन साडेतीन हजाराचा रेट डिफरन्स आहे, त्यामुळे त्याला दोन हजार रुपये पाच हजाराला बेनिफिट दिलेला आहे. ही एक स्कीम आहे चालू आता. दुसरी गोष्ट एक, आता रेट वाढत चाललेले आहेत, दिवसेंदिवस रेट प्लस होत चाललेले आहेत. आता बासष्ट हजाराच्या आसपास रेट आहे, मागच्या महिन्यात साठ हजाराच्या आसपास होता, आता परत रेट वाढत चालले. तर आपल्याला काही ना काही दागिना घ्यायचा असतो, आपलं प्लॅनिंग असतं घरच्यांना किंवा आपल्या मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, तर त्या प्लॅनिंगनुसार आपण दागिना घेण्याचा एक प्लॅन आपल्या घरात चालू असतो. त्यासाठी वाढत्या रेटमध्ये काय करायचं, हे कंपनीने नवीन स्कीम लॉन्च केलेली आहे, गोल्डन शाईन म्हणून आहे ती. जर तुम्ही आता चालू केली ती एक आपण प्लॅनिंग ठेवले, आता दिवाळीत आपल्या घरातलं कुणाचं नातेवाईकांचं लग्न आहे तर आपल्याला त्यावेळेस घ्यायची, खरेदी करायची, पण बेनिफिट तुम्हाला त्यावेळेस काही भेटत नाहीये. आपण काय असेल ते समजा एक्स वाय झेड अमाऊंट झाली ते अमाऊंट पे करत असतो, पण आपल्याला सूट हा काय भेटत नाही. पण यासाठी सूट भेटण्यासाठी कंपनीने एक नवीन स्कीम लॉन्च केलेली आहे सो गोल्डन शाईन म्हणून. ती जर आपण चालू केली, दहा हजाराची मंथली चालू केली तर त्या तुम्ही आज जर रेट असेल बावीस कॅरेटचा, आज रेट अठ्ठावन्न हजार रुपये रेट आहे बावीस कॅरेटचा, तर तुम्ही दहा हजार रुपये पे केले तर दहा हजार रुपयाचे अठ्ठावन्न हजार रुपयांनी जे काय तुमचं सोनं असेल ते बुकिंग होतं. असं कंटिन्यू दहा महिने होतं. काही महिन्यात प्लस होणार, काही महिन्यात मायनस होणार. आता काही महिन्यात रेट कमी पण असतो, त्यावेळेस आपलं दहा हजाराचं सोनं जास्त बुकिंग होणार, काही महिन्यात मायनस पण होणार, रेट वाढला त्यावेळेस सोनं कमी होणार. असं कंटिन्यू दहा महिने होतं, त्याची सरासरी काढली जाते दहा महिन्यानंतर. आणि जे सोनं तुमचं काही बुकिंग झालेलं असतं त्या सोन्याला जी काही घडणावळ लागते, म्हणजे आपण काय म्हणतो मजुरी, ती मजुरी पन्नास टक्के ऑफ होते. म्हणजे आपल्याला किती टक्के पे करायचे, फक्त पन्नास टक्केच पे करायची. दुसरी गोष्ट, फायदा दुसरा काय आहे, रेट डिफरन्स. कारण की प्रत्येक महिन्यात rate plus minus plus minus झालेला असतो. पण ज्यावेळेस दहाव्या महिन्यात तुम्ही खरेदी करायचा त्यावेळेस भले साठ हजार असो किंवा भले पन्नास हजार असो, त्याच्याशी काही घेणं देणं राहत नाही आपल्याला. जे आपलं बुकिंग झालेलं असतं त्या बुकिंगच्या प्रमाणे आपल्याला सोनं भेटत असतं आणि त्या सोन्याच्या घडणावळीवरती पन्नास टक्के ऑफ असतं. ही एक स्कीम चालू आहे, चांगली स्कीम आहे. कारण की आता जर बघितलं अँटिकचे जे दागिने घ्यायचे झाले तर ग्रॅमला अकराशे बाराशे रुपयापर्यंत मजुरी जाते, प्लस हजाराच्या पुढेच त्याला मजुरी आहे. पण जर आपण एक तोळा घेतला तर आपली किती मजुरी जाणार आहे? दहा ते अकरा हजार रुपये मजुरी जात असते. पण तुम्ही ह्या स्कीमच्या माध्यमातून जर खरेदी केले तर आपले पन्नास टक्के ऑफ होतात ना, पाच सहा हजार रुपयाचा गुगल पे आहे, तुम्ही घरी बसून हप्ते भरू शकता. तुम्ही स्कीम ओपन केली, तुम्हाला कार्ड भेटतं, त्या कार्डवरती क्यू आर कोड येतो पाठीमागं, तुम्ही त्या क्यू आर कोडवरती प्रत्येक महिन्याला हप्ता स्कॅन करून घरच्या घरी बसून भरू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला हप्ता भरला की मेसेज येतो की आपला हप्ता पे झालाय म्हणून. दुसरी गोष्ट, परत हप्ता भरायच्या आधी पण तुम्हाला मेसेज येतो की ह्या ह्या तारखेला आपल्याला हप्ता पे करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जर तुम्ही हप्ता भरत असता त्यावेळेस बाकीच्या कंपन्यांसारखं तुम्हाला कोणताही चार्ज ऑर्डर लागत नाही. म्हणजे बाकीचं कसं आपण एखादं कंपनीचं लोन घेतलंय फायनान्सचं, तर त्याचा बघा हप्ता आपण नाही भरला तर बाउन्स होतो हप्ता, त्याला चार्ज लागतो आपल्याला. तसं काही नाही आपल्याला. आज जर तारीख असली, आज तारीख आहे चार तारीख आहे, चार तारखेला तुम्ही चालू केली, प्रत्येक महिन्याला तुम्ही तीन चार पाच तारखे तीन दिवस हप्ते भरू शकता. तुम्हाला कोणताही जर हप्ता पुढे गेला तरी कुठलाही चार्ज लागत नाहीये, किंवा अगोदर हप्ता भरला तरी कोणता चार्ज लागत नाहीये. म्हणजे तुम्हाला एक सूट दिली, कारण की सर्वांकडेच पैसे असतील असं नाहीये टायमिंगला. त्यामुळे कंपनी दोन तीन दिवसाचा कालावधी दिलेला आहे, दोन तीन दिवसात तुम्ही कधी पण पे करू शकता पैसे. ही एक स्कीम आहे, भरपूर डिझाईन आहेत उपलब्ध बघण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे जे सिल्वरचे पण दागिने आहेत, सिल्वरच्या वस्तू आहेत, ह्या सुद्धा तुम्हाला बघायला भेटतात. परत आता नवीन वन ग्रॅम आहे, फॉर्मिंग आहे, त्याच्या पण आता सध्या जास्त मार्केटमध्ये चालेल वन ग्रॅमची डिझाईन वगैरे, त्या पण तुम्हाला भरपूर बघण्यासाठी भेटतील. तर सर्वांनी एकदा पुन्हा एकदा चंदुकाका सराफ सोलापूर यामध्ये व्हिजिट नक्की द्या अशी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. Thank you.
तुम्ही इथे सुद्धा स्टार्टिंग करू शकता. आणि आता कसं आहे, चांदीचं नाणं गिफ्ट आहे त्याच्यावर. त्या पॉम्पलेट आहेत बॅगमध्ये, एकदा वाचून म्हणजे तुम्ही. एकदा सगळी टीम येऊ देत आपल्या शॉपला. येतो नक्की.
बघा इकडे सगळेजण. हा.
आणि ब्रँड आहे दिलं.
तुम्ही अध्यक्ष आहात.